एकही नाम,जय श्री राम. रामनवमीनिमित्त शहरात भव्य शोभायात्रा व मोटरसायकल रॅली संपन्न. प्रतिनिधी मूर्तिजापूर श्याम वाळस्कर. एकही नारा एकही नाम,जय श्री राम, जय श्री राम अशा जयघोषात सार्वजनिक श्रीरामनवमी जन्मोत्सव समिती व सकल हिंदू समाज यांच्या संयुक्त विद्यमाने मूर्तिजापूर शहरातून मोटरसायकल रॅली व शोभायात्रा संपन्न झाली. प्रभू श्री रामचंद्राच्या जन्मोत्सवानिमित्त शहरातील जुनी वस्ती स्थित असलेल्या श्री स्वामी समर्थ मंदिर येथून सकाळी नऊ वाजताच्या सुमारास सार्वजनिक श्री रामनवमी जन्मोत्सव समिती व सकल हिंदू समाज यांच्या संयुक्त विद्यमाने मोटरसायकल रॅली काढण्यात आली. तर यावेळी हजारोच्या संख्येने प्रभू श्री रामचंद्राचे चित्र असलेले भगवे दुपट्टे हातात भगवा झेंडा घेऊन हिंदू ज्ञाती बांधवांनी रॅलीमध्ये सहभाग घेत एकही नारा एकही नाम,जय श्री राम, जय श्री राम या जयघोषाने शहर दुमदुमून गेले होते. तर शहरात ठिकठिकाणी चौका चौकामध्ये भगवे झेंडे लागल्याने शहरात भगवेमय वातावरण निर्माण झाले होते. तर सायंकाळी सहाच्या सुमारास श्री स्वामी समर्थ मंदिर येथून सुरू झालेली ही शोभायात्रा पारंपरिक उत्साहात आणि ढोल ताशा, बँड बाजा, घोडे आणि लवाजम्या यासह लेझिम पथक, दिंडी, भजनी मंडळ, उज्जैन ढोल पथक आदीसह प्रभू श्री रामचंद्राची सिंहासनास्थ असलेली बसलेली मूर्ती, चित्ररथामध्ये रामायण लिहित असलेले वाल्मिकी, ब्रह्मा, विष्णू, महेश, प्रभू श्रीराम आणि सीता हनुमंत यांचे देखावे असे जिवंत मूर्त्या ह्या शोभायात्रेत लक्षणीय ठरत होत्या. तर यावेळी वाटेत मध्यस्थ येताच शोभायात्रेचे अध्यक्ष द्वारकाप्रसाद दुबे, विद्यमान आमदार हरीश पिंपळे, पंकज कांबे, राष्ट्रवादी पक्ष अजित पवार गटातील तालुकाध्यक्ष जगदीश मारोटकर, प्रदेश संघटक सचिव रवी राठी यांनी प्रभू श्री रामचंद्राच्या मूर्तीला हार अर्पण करून दर्शन घेतले. तर आराध्य दैवत ढोल ताशांच्या चमूने आपल्या ढोल ताशांच्या प्रदर्शनात सर्वांचे लक्ष वेधून घेतले. यावेळी शोभायात्रेत कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, शांतता अबाधित राहावी याकरिता शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भाऊराव घुगे यांच्या मार्गदर्शनात शहर पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला.
आता आगीची भीती कशाला? अथर्व एंटरप्राइजेस घेऊन आला आहे आगीपासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक्या दरात. कुठे शॉर्ट सर्किटमुळे तर कुठे याच्या स्फोटमुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात. हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचनमध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिसमध्ये, पेट्रोल पंपावर, शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये, कपड्याच्या दुकानांमध्ये, मॉलमध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता. अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात हा बोल अगदी तीन ते पाच सेकंदात फुटून दहा बाय दहाच्या रूमची आग विझवतो. आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो, घटना लगेच टाळतो.
akola जिल्ह्यात akola शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर मुले मुली नेमणे आहेत. अधिक माहितीकरिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस, श्री साई गजानन लॉन, बाळापूर नाका येथे संपर्क साधावा. Mobile number nine four double two one six two six nine six आणि double eight three double zero four six seven double two. जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.